भारतीय हवामान खात्याने 29 मार्चपासून ते 31 मार्चपर्यंत महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आजपासून राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा या विभागात अवकाळी पावसाची शक्यता आहे. पण फक्त विदर्भातच 29 मार्च ते 31 मार्च दरम्यान पाऊस राहणार आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये 29 मार्च आणि 30 मार्च हे दोनच दिवस पावसाचे राहणार असे हवामान खात्याने यावेळी स्पष्ट केले आहे. विशेष म्हणजे हवामान खात्यासोबतच ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील महाराष्ट्रात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे सावट राहणार असा अंदाज यावेळी वर्तवला आहे. एवढेच नाही तर एप्रिल महिन्यातही अवकाळी पावसाची शक्यता असल्याचे त्यांनी यावेळी म्हटले आहे. राज्यातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र या भागात पंजाबरावांनी पावसाची शक्यता वर्तवली आहे. मात्र या कालावधीत खूप मोठा पाऊस पडणार नाही, यामुळे शेतकऱ्यांनी फारशी चिंता करण्याचे काहीही कारण नसल्याचे त्यांनी नमूद केले आहे. परंतु पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात इतर भागाच्या तुलनेत पावसाची तीव्रता आणि प्रमाण थोडेसे अधिक राहणार आहे. दुसरीकडे महाराष्ट्रात 31 मार्चनंतर हवामान कोरडे होण्याची शक्यता आहे. पण 6 एप्रिल आणि 7 एप्रिल आणि 8 एप्रिलला पुन्हा एकदा अवकाळी पाऊस होईल असे देखील यावेळी पंजाबरावांनी म्हटले आहे. यामुळे शेतकऱ्यांनी 5 एप्रिलपर्यंत आपली संपूर्ण शेतीची कामे करून घेणे आवश्यक राहणार आहे. कारण की एप्रिल महिन्यातल्या संभाव्य पावसाची तीव्रता अधिक राहणार अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.